विविध प्रश्नांना दैनिक पुढारीनं वाचा फोडली. जिल्ह्याच्या विकासात पुढारीचं मोठं योगदान आहे. आपल्या लेखणीतून सर्वसामान्यांच्या प्रश्नांवर सातत्यानं आवाज उठवणाऱ्या दैनिक पुढारीचा सोमवारी पंच्याऐंशीवा वर्धापन दिन साजरा झाला. या निमित्तानं मुख्य संपादक प्रतापसिंह जाधव, पुढारीचे चेअरमन डॉक्टर योगेश जाधव आणि त्यांचे चिरंजीव राजवीर जाधव यांच्यावर राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा, सहकार क्षेत्रातील मान्यवरांनी शुभेच्छांचा वर्षाव केला. स्वातंत्र्यपूर्व काळात एका ध्येयानं प्रेरित झालेल्या ग गो जाधव यांनी दैनिक pudhari या वृत्तपत्राला प्रारंभ केला. सर्वसामान्यांच्या विविध प्रश्नांना वाचा फोडल्यानं pudhari दैनिक जनमानसात रुजलं, तर डॉक्टर प्रतापसिंह जाधव यांनी दैनिक पुढारीचा राज्यभर विस्तार केला. सोमवारी टाऊन हॉल उद्यानात दैनिक पुढारीचा वर्धापन दिनाचा सोहळा रंगला. जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ, उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, खासदार dhananjay mahadik, bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik, कृष्णराज mahadik, राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर, खासदार संजय मंडलिक, खासदार धैर्यशील माने, आमदार प्रकाश आवाडे, पी एन पाटील, शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजित सिंह घाटगे, कर्नाटकच्या आमदार शशिकला जोल्ले, शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के, महापालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी, इचलकरंजी महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई, गोकुळचे संचालक डॉक्टर चेतन नरके, B न्यूजचे संपादक चारुदत्त जोशी यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी मुख्य संपादक डॉक्टर प्रतापसिंह जाधव, पुढारीचे चेअरमन योगेश जाधव आणि त्यांचे चिरंजीव राजवीर जाधव यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. दैनिक पुढारीच्या वर्धापन दिनानिमित्त एक जानेवारीला टाऊन हॉल बागेत स्नेह मेळावा भरला आणि या निमित्तानं सर्वांनीच एकमेकांना नववर्षाच्या शुभेच्छाही दिल्या.